इथलं लुगडं कोण नेलं धुयाला? संजबाई नेलं का?
हा, संजूबाईनी.
हा.
हो.
आणि मी ती बघाय आले.
हा ना.
म्हणलं कोणी नेलं बघावं.
कोण नेतंय तवा तुझं लुगडं? कोण नेणार आहे?
हा.
कोण नेणार आहे तुझं लुगडं? होय.
संजबाई नेलं धुयाला.
हा, काय करायचे त्याचं तुला?
काय मला काय करायची, धुये ना का?
मग?
बोलत नाही माझ्या संग.
कोण?
संजूबाई.
का?
नाही बोलत.
काय केलं तू?
का मी नाही काय केलं.
मग?
तिनेच केलं, पण नाही बोलत.
काय केलं तिने?
बघा, पाठी त्याची हानीत आली बरं का.
हा.
चांगली पार चितून ती तिथवर हानीत आली.
हा.
म्हणण्यानी ती अशी काठी अशी केली, अशी अशी.
हा.
तुम्हाला संग बोला.
काठी केली म्हणून होय?
हा.
लागली का काठी तिला?
कुठली?
मग?
आणि ती अशी अशी केली. म्हणलं तू अशी चापटी आणलेलं मला लागतंय आणि तुला काठी लागते का बघू.
हा. मग तू पण चापटीच आणायची ना, तू काठी कशाला आणायची?
हा? हा.
तू पण चापट्याच आणायची, तू काठी कशाला आणायची?
चापटी कुठं हाणू? ती उभी, मी बसलेली.
आणायची कुठं? होय, ती कशाला येत होती मागं तुझ्या?
अच्छा अच्छा, हानीत हानीत येत होती.
हा.
मग मी अशी काठी केली तिला, तर ती गप झाली.
हा.
बोला ना आता, मग आता कोणाच्या बोलते का काय करते?
नाही बोलायची होय आता?
तिनेच लुगडं नेलं ना, धुतलं का?
काय माहिती मग आता, नाही मला नाही वाटत धुवल म्हणून. तुला काठी मारली तू म्हणले, आता धुती कुठली तवा?
नाही धुवल.
नाही धुवायची.
धुवल बघ, धुती का नाही.
मला दाखवली तिने काठी आणलेली.
काय दावलं तुला?
तू काठी आणलेली.
हे एवढी हाणली काय? नुसती अशी केली ब्या.
काळं निळं झालंय तिला.
माझ्याच गुडघ्याला लागलं बघ.
काय केलं?
असं केलं तर गुडघ्याला लागलं माझ्या.
तू कशाला एवढं जोरात मारती पण?
तिला नाही जोरात मारली.
मग तुला कसं लागलं आता?
मला लागलं, पण तिला नाही जोरात मारलं. का तुला दावलं वय?
मला दावलं तिने.
एवढं झालंय का, सुजलंय का हा?
काळं निळं झालं.
हे काय निळ झाले?
हा तर.
नाही तर.
तुला बघायचं का?
एवढं जोरात हाणलंच नाही मी.
बघायचं का? बोलू का तिला?
हा, आण.
जाऊ दे.
नाही, जोरात हाणलंच नाही.
त्यामुळे तुझ्याशी बोला ना ती. आली काय म्हणती बघ.
मी नाही बोलणार ते.
आली का संजूबाई?
मला इच्छाच नाही ते सगळं बोलायची.
संजूबाई, इथं बस, इथं बस, इथं.
काळं निळं झालंय.
हळू हळू हाणली.
हळू, पण काय गरज होती आणायची? मी काय केलं तुला?
आणि काय गरज आहे तुला? काय गरज होती असं?
तुला म्हणत होते पुढे चल, मी आहे तुझ्या माग.
बरं राहू द्या, नका लय वाद घालू.
हाना मग अजून हाना.
आता.
मी तुझ्यापाशी बसणार बी नाही, तुझ्या संग बोलणार बी नाही. उठून चालले मी, बस तपू.
तुला म्हणतोय सॉरी म्हणतर म्हणा ना.
कोणापाशी बोलायचं ते बोल, कोणाला सांगायचं ते सांग, मला काय सांगू नको आणि बोलू पण नको माझ्या संग.
बस की. गप की, कशाला ओरडते?
गप आहे बाबा, नको डोकं खाऊ.
जाऊ का मग मी? मी जाऊ का?
बस की.
आता बोला ना पण माझ्याशी न बस की.
मग काय बोलू? दोघींची बराबरी झाली आता.
नको रडू, राहू दे, मी सांगतो तिला.
मरू दे तिकडे, रडतेच आता.
येते मला तुझ्याकडेच
तो काय करणार?
राम दे.
मी बोलू का नको तुझ्याशी मग?
हा?
मी बोलू का नको?
नको.
मी पण नको बोलू. कुणासाठी रडते तू?
ती म्हणली तुझ्या सगळं बोलणार नाही.
अगं ती मजानी म्हणते आई.
हा?
मजानी म्हणती.
मटणी म्हणली बघ बोलती का बघ बरं आता.
अगं बोलती ती, चहा करायला गेली तुला.
अरे मला तर बोलायला लागते ती सारखी.
अगं बोलते, मजा करते ती.
नाही मजा करीत.
मी खोटं बोलल का?
तू बी नाही बोलत आणि ती बी नाही बोलत.
आयो.
हा.
मी बोलतोय. मिसरी देऊ का तुला लावायला?
नाही.
दर मिसरी देतो तुला.
दोन पुढे आण.
हा, जाऊ का?
जा आधी दोन पुढे आणून दे आणि मग जा.